प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. सकाळी आठ वाजता श्रींचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर नऊ वाजता श्री महादत्त याग यज्ञ सोहळ्याला सुरुवात झाली. त्यानंतर पूर्णाहुती व आरतीने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. या पवित्र सोहळ्यानंतर सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आपल्या श्रद्धेचा अनोखा अनुभव घेतला. शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळा श्री दत्त महाराज मंदिर, गुणे आयुर्वेद कॉलेज, टिळक रोड, ahilyanagar येथे भक्तिमय वातावरणात पार पडला. या बातमीसह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.